Tulsi Vishnu Vivahacha दिव्य योग, या राशींवर स्वामींचं वरदान. नमस्कार, आपल्या स्वामी कृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी आयुष्यात असा एक क्षण येतो जेव्हा देव स्वतः तुझ्या बाजूने उभा राहतो आणि यावेळी तो क्षण म्हणजे तुळशी विष्णू विवाहाचा दिव्य योग. या दिवशी काही भाग्यवान राशींवर स्वामी समर्थांची अशी कृपा होणार आहे की ज्याची वाट बघत आयुष्य गेलं ती मनोकामना आता पूर्ण होणार आहे. नोव्हेंबरच्या या मंगल महिन्यात निसर्गात एक विशेष तेज जाणवतं. थंड वारं वाहतं आणि वातावरणात एक दिव्य सुगंध पसरलेला असतो. हवा वेगळी वाटते, कारण हा काळ असतो देवउठणी एकादशी आणि तुळशी विवाहाचा. 4 महिन्यांच्या योगनिद्रेनंतर भगवान विष्णू जागे होतात आणि तुळशी देवीशी त्यांचा पवित्र विवाह होतो. हा दिवस केवळ एक धार्मिक विधी नाही, हा तो दिवस आहे जेव्हा प्रेम, श्रद्धा आणि भक्ती एकत्र येतात. या दिवशी केलेली प्रत्येक प्रार्थना देवापर्यंत पोहोचते. असं म्हणतात की तुळशी विष्णू विवाहाचा योग म्हणजे स्वर्ग पृथ्वीवर उतरतो. तुळशी म्हणजे लक्ष्मीचं रूप आणि विष्णू म्हणजे परब्रह्म. त्यांच्या मिलनाने निर्माण होते शांती, समृद्धी आणि सुख. या दिवशी जो भक्त भावपूर्वक तुळशीचं पूजन करतो त्याच्या घरात लक्ष्मी स्वतः प्रवेश करते आणि नशीब चमकायला सुरुवात होते. स्वामी समर्थ म्हणतात, भक्तीने केलेली प्रार्थना एक दिवस फळतेच. वेळ लागतो पण देव कधीही दुर्लक्ष करत नाही आणि हे सत्य या दिवशी अधिक प्रभावी होतं. हा तो काळ आहे जेव्हा स्वामी समर्थ स्वतः भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. या राशींवर कृपेचा वर्षाव होणार आहे. मेष राशी. तुमचं आयुष्य संघर्षांनी भरलेलं आहे, पण तुळशी विष्णू विवाहाचा हा योग तुमच्या आयुष्यात नवं पान उघडणार आहे. ज्या स्वप्नासाठी तुम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहात ती संधी आता समोर येणार आहे. स्वामी समर्थ तुमचं मनोधैर्य वाढवतील आणि जे अशक्य वाटते ते शक्य करतील. या दिवसानंतर तुम्हाला देव माझ्या बाजूने आहे असं जाणवेल. वृषभ राशी. तुळशी विवाहाचा काळ तुमच्यासाठी धनप्राप्तीचा आणि नात्यांमधील समाधानाचा काळ आहे. अडचणी दूर जातील आणि ज्या व्यक्तीकडून अपेक्षा ठेवली नव्हती ती व्यक्तीच मदतीचा हात पुढे करेल. स्वामी समर्थ तुमच्या घरातील वातावरण शांतीपूर्ण करतील आणि मानसिक भार हलका करतील. कर्क राशी. भावनिकदृष्ट्या अस्थिर असलेले कर्क राशीचे लोक या दिवशी मोठ्या बदलाचा अनुभव घेतील. ज्या गोष्टीसाठी तुम्ही देवाकडे रोज प्रार्थना केलीत ती आता ऐकली गेली आहे. तुळशी देवीच्या आशीर्वादाने तुमच्या घरात आनंदाचे क्षण येतील आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुम्हाला नवं बळ देईल.
कन्या राशी. तुमचं नशीब आता खऱ्या अर्थाने जागं होणार आहे. या काळात अचानक मिळालेल्या बातम्यांमुळे मन आनंदी होईल. स्वामी समर्थ तुमचं कार्य पूर्ण करतील जे अर्धवट राहिलं होतं. तुळशी विवाहाचा हा दिवस तुमच्या जीवनात स्थैर्य आणि आर्थिक प्रगती घेऊन येणार आहे. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी हा काळ स्वप्नपूर्तीचा काळ आहे. दीर्घकाळात ज्यासाठी तुम्ही तपश्चर्या केलीत ती इच्छा आता पूर्ण होणार आहे. स्वामी समर्थांचा वरदहस्त तुमच्यावर आहे, म्हणूनच तुम्हाला जाणवेल की कायम ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याने आज खरी कृपा केली. तुळशी विवाहाचा दिव्य योग म्हणजे स्वामी समर्थांच्या कृपेचं द्वार उघडणारा दिवस आहे. म्हणून भक्तांनो, या दिवशी तुळशीचं पूजन करा, प्रार्थना करा आणि खाली कमेंटमध्ये लिहा, जय जय स्वामी समर्थ. तुळशी विष्णू विवाहाच्या दिवशी माझी मनोकामना पूर्ण होवो. तुमच्या श्रद्धेवर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच होईल. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.